श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा जाऊ देत आणि सगळ्यांनी आपल्या घराबाहेर गुढी उभारलीच असेल तर सगळ्यांनी गुढीची पूजा करा आणि गुढी उतरवल्यानंतर तुम्हाला हे काम करायचं आहे. एक अगदी छोटासा उपाय आहे तो करायचा आहे. हा जर उपाय तुम्ही केला तर वर्षभर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दुःख, अडचणी, संकट जे आहे ते येणार नाही. घरामध्ये सुखाचं, आनंदाचं वातावरण राहण्यासाठी गुढी उतरवल्यानंतर हे एक काम नक्की करा. बघा, गुढीपाडवा या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र शुक्ल प्रतिपदेला आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो आणि हा सण खूप आनंदाने सगळ्यांच्या घरामध्ये आज अगदी आनंदाचं वातावरण असेल, सगळ्यांनी गुढी उभारली असेल आणि या दिवशी बरेच लोक नवीन कामाची सुरुवात करतात. कोणी घर बुक केलं असेल, कोणी गाडी बुक केली असेल, अगदी छोटं मोठं काम पण आपण या दिवशी जर सुरुवात केली तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतंच. म्हणून नक्की तुम्ही काही चांगल्या कामाची सुरुवात करत करायची असेल तर आजच्या दिवशी अगदी बिनधास्तपणे करू शकता. हा दिवस वर्षातील सर्वात चांगल्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, तर त्यामुळे आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. आजपासून गुढीपाडव्यापासून आपण रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरा करत असतो. तर या दिवसांमध्ये आपल्याला देवीची नऊ दिवस आपण जसं नवरात्रीमध्ये सेवा करतो तशी सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा महिलांनो एक तरी पाठ करा, रोज नवार्णव मंत्र म्हणा, श्रीसूक्त म्हणा, जमेल तेवढी सेवा करा, हरकत नाही, पण कुलदेवीची सेवा या नऊ दिवसामध्ये झालीच पाहिजे. बरेच भक्त बघा देवीची अखंड पूजा करतात, उपासना करतात, जसं आपण नवरात्रीमध्ये करतो आणि यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. येणारे वर्ष हे भरभराटीचे जाण्यासाठी तुम्हाला या चै चैत्र नवरात्रीमध्ये सेवा करायची आहे आणि आज गुढीपाडवाचा दिवस तर अतिशय शुभ आहे. तर आज सगळेजण सकाळी लवकर उठले असतील, आपण गुढी उभारली असेल. मी सुद्धा गुढीचे फोटो तुमच्यासोबत शेअर करते, आमचं सुद्धा गुढीचं पूजन झालेलं आहे. आता बघा, दुपारी आपण गुढी उतरवणार आहोत. तर गुढी उतरवल्यानंतर तुम्हाला या काही गोष्टी आहे या करायच्या आहे, हा उपाय करायचा आहे. बघा, सकाळी आपण गुढी करताना काही वस्तू गुढीला बांधल्या होत्या, जसं की फुलांचा हार, त्यानंतर साखर साखरेची माळ, तांब्या, साडी वगैरे या सगळ्या गोष्टी, कडुलिंबाचा पाला. तर त्यामुळे त्यापैकी एक एक गोष्टीचं मी तुम्हाला काय काय करायचं आहे आणि कसा वापर करायचा आहे, कसा उपाय करायचा आहे, सगळी माहिती देते. नीट ऐका, अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि असंच तुम्हाला गुढी उतरवल्यानंतर नक्की करायचं आहे. त्यापैकी सगळ्यात पहिले म्हणजे साखरेच्या गाठी, जे आपण हारडा कंगन किंवा साखरेची माळ म्हणतो, तर ते तुम्ही कोणत्याही लहान मुलाच्या गळ्यामध्ये घाला. त्या गळ्यामध्ये घातल्यामुळे त्या लहान मुलांना या उन्हाची बाधा होत नाही आणि त्यानंतर ते तुम्ही प्रसाद म्हणून सगळे घरातले जे आहे ते खाऊ शकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण गुढीला कडुलिंबाचा पाला लावलेला होता, तर ही पा कडुलिंबाचा जो पाला आहे तो तुम्हाला तुमचं जिथे तुम्ही धान्य साठवून ठेव ठेवतात तर तिथे तुम्हाला एक एक पान टाकायचं आहे. यानंतर जिथे तुमचं घराचा लॉकर असेल, जिथे तुम्ही तुमच्या घरामध्ये धन ठेवतात, तर तशा ठिकाणी तुम्हाला तिजोरीमध्ये तुम्हाला कडुलिंबाचा पाला ठेवायचा आहे. यामुळे बघा तुमच्या घरामध्ये कधी पण धनधान्याची कमी पडत नाही. यासोबतच महिलांनी त्यांच्या पर्समध्ये, पुरुषांनी त्यांच्या पाकिटामध्ये कडुलिंबाचं हे एक एक पान ठेवायचं आहे.
ते वर्षभर खराब होत नाही, भलेही ते वाळतं पण ते खराब होत नाही. यासोबतच नंतर आपण गुढीला साडी लावलेली आहे, ठीक आहे, साडी बांधली होती. तर ही साडी घरातल्या कुठल्याही स्त्रीने, घरातल्या मोठ्या स्त्रीने वापरली तरीसुद्धा चालते किंवा दरवर्षी तुम्ही ही साडी बांधू शकतात. पण दरवर्षी बरेच लोक नवीन साडी घेतात, बरोबर. तर ही साडी काय करायची, तर ही साडी तुम्ही वापरू शकतात. त्यामुळे घरामध्ये नेहमी लक्ष्मी जी आहे ती वास्तव्यात राहते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीला जो काही आपण वरती तांब्या, स्टीलचा तांब्या, चांदीचा तांब्या किंवा तांब्याचा तांब्या आपण लावलेला होता, तर तो तांब्या जो आहे त्यामध्ये गहू किंवा तांदूळ भरून काहीतरी यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. एक हळदीचा तुकडा म्हणजे हळकुंड ठेवायचा आहे आणि हे सर्व तुम्हाला एका गरजूला, गरीबाला तुम्हाला दान करायचं आहे. गरजूंनाच दान करा. आणि जर का तुम्हाला दान करता येत नसेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ते ठेवू शकतात, तिथल्या गुरुजींना देऊ शकतात किंवा तिथे जाऊन तुम्ही फक्त ठेवू शकतात. कोणत्याही मंदिरात, देवीच्या मंदिरात सुद्धा ठेवलं तरी सुद्धा चालेल, हरकत नाही. आणि शक्यतो ते जे आपण तांब्या ठेवतो तर तो दान केला जातो. तुम्हाला तांब्या दान नसेल करायचं तर कमीत कमी तुम्ही गरजूंना आजच्या दिवशी काहीतरी अन्नदान करा, वस्त्रदान करा. दान हे शुभ दिवशी झालंच पाहिजे, तर त्यामुळे आपल्याला त्या शुभ दिवसाचा खूप लाभ होत असतो, फायदा होत असतो. तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर जी वेळूची काठी आपण वापरलेली आहे तर ती तुम्ही स्वच्छ धुवून नंतर परत पुढच्या वर्षी ती वापरू शकता. तर अशा प्रकारे आपण ज्या खायच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ खाऊ शकतात. बाकी जे आपण फुलं वगैरे लावलेले होते तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे गुढीला लावलेल्या या वस्तूंचा तुम्हाला अशाच प्रकारे वापर करायचा आहे. त्या वाया न जाऊ देता त्यांचा योग्य प्रकारे तुम्ही वापर करा. बघा, भले तुम्ही गुढी अगदी व्यवस्थित उभारली असेल, सगळं नित्य व्यवस्थित केलं असेल तुम्ही, पण गुढी उतरवल्यानंतर सुद्धा हे काही नियम आहे याचं तुम्ही पालन केलं पाहिजे. संपूर्ण गोष्ट आहे ना, एखादी गोष्ट आपण जेव्हा देवाची करतो तर ती आपल्याला नियमांनीच केली पाहिजे. तर अशा प्रकारे या काही गोष्टी लक्षात ठेवा, सांगितल्याप्रमाणे उपाय करा. गुढी उतरवल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवूनच करा की जेणेकरून गुढीपाडव्याचं संपूर्ण शुभ फळ आपल्याला मिळेल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.